नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील नावात बदल या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. आपण जे काही व्हिडिओ बनवतो आहे ते त्यातील प्रश्न हे scholarship, NMMS, MTS यामध्ये आलेले प्रश्न आहेत, म्हणजे बोर्डाला विचारलेले प्रश्न आहेत आणि काही एक्झाम्पल म्हणून जादाचे प्रश्नसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये टाकत आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की दुसऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण नावात बदल या प्रकरणाचा अभ्यास करूया. यामध्ये आपण काय करणार आहोत, जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे त्या प्रश्नाचे उत्तर नेमकं काय आहे ते पहिल्यांदा काढायचं आणि जे उत्तर येईल त्याला काय म्हटलं आहे ते शोधायचं आहे. एक एक प्रश्न पाहत आपण या प्रकरणाचा अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे, रेषेला बिंदू म्हटले, बिंदूला किरण म्हटले, किरणला त्रिकोण म्हटले आणि त्रिकोणाला चौकोन म्हटले, चौकोनाला वर्तुळ म्हटले आणि वर्तुळाला जर आयत म्हटले तर जीवा हा घटक कोणत्या आकृतीत काढता येईल? आता शोधायचं काय, तर जीवा आपण कशामध्ये काढतो, तर जीवा हा जो काही घटक आहे तो आपण वर्तुळात काढतो. जीवा कशामध्ये काढतो? वर्तुळामध्ये काढतो. वर्तुळाला काय म्हटलंय? वर्तुळाला आयत म्हटले आहे. म्हणजे आपण पहिलं काय शोधलं की जीवा कोणत्या आकृतीत काढतो, तर वर्तुळामध्ये, हे त्याचं उत्तर झालं. पण वर्तुळाला काय म्हटले आहे, तर वर्तुळाला आयत म्हटले आहे. म्हणजे आपल्याला जीवा कोणत्या आकृतीत काढता येईल, तर आयतामध्ये काढता येईल. पुढचा प्रश्न, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला ससा म्हटले, सशाला सिंह म्हटले आणि सिंहाला अस्वल म्हटले, तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? आपला राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. म्हणजे पहिल्यांदा आपण उत्तर काढलं की राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. पण वाघाला काय म्हटलं आहे, तर वाघाला ससा म्हटलं आहे. याचा अर्थ ससा हा आपला राष्ट्रीय प्राणी झाला. पुढचा प्रश्न, वासराला कोकरू म्हटले, कोकराला शिंगरू म्हटले, शिंगरूला करडू म्हटले, करडूला रेडकू म्हटले, तर मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतो आपण? आधी पहिल्यांदा मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतो ते काढूया. मेंढीच्या पिल्लाला आपण कोकरू म्हणतो. मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हटलं. मग कोकराला काय म्हटलं आहे, तर कोकराला शिंगरू म्हटलं आहे. म्हणून मेंढीच्या पिल्लाला आपण शिंगरू म्हणू शकतो, कारण कोकराला शिंगरू म्हटलंय म्हणजेच मेंढीच्या पिल्लाला आपण शिंगरू म्हणणार आहोत.
पुढचा प्रश्न, शाळेला हॉस्पिटल म्हटले आहे, हॉस्पिटलला ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीला पंचायत समिती म्हटले, पंचायत समितीला जिल्हा परिषद म्हटले. यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या असं आपण म्हणतो. विद्यार्थी शिक्षणासाठी कोठे जातील? पहिला प्रश्न आहे, विद्यार्थी शिक्षणासाठी कोठे जातील? तर विद्यार्थी कोठे जातात शिकण्यासाठी? तर शाळेमध्ये जातात. पण शाळेला काय म्हटलं आहे? शाळेला हॉस्पिटल म्हटले आहे, म्हणून इथे उत्तर येणार आहे हॉस्पिटल. इथे उत्तर येणार आहे हॉस्पिटल. दुसरा प्रश्न पाहूया, ग्रामसेवकांचे कार्यालय कोणते? आता ग्रामसेवकांचे कार्यालय कोणते? तर ते ग्रामपंचायत. ग्रामसेवकांचे कार्यालय ग्रामपंचायत. पण ग्रामपंचायतीला काय म्हटलं आहे? ग्रामपंचायतीला पंचायत समिती म्हटले आहे. याचा अर्थ इथे उत्तर येणार आहे पंचायत समिती. तिसरा प्रश्न त्याच प्रश्नावर आधारित, आजारी व्यक्ती औषधोपचारासाठी कोठे जातील? तर आजारी व्यक्ती औषधोपचारासाठी हॉस्पिटलला जातात, पण येथे आपण हॉस्पिटलला ग्रामपंचायत म्हटलं आहे. हॉस्पिटलला आपण ग्रामपंचायत म्हटलं आहे, त्यामुळे उत्तर आपलं येणार आहे ग्रामपंचायत, कारण हॉस्पिटलला ग्रामपंचायत म्हटलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर येईल ग्रामपंचायत. पुढचा प्रश्न, हरणाला ससा म्हटले, सशाला शेकरू म्हटले, शेकरूला साळिंदर म्हटले, साळिंदरला सांबर म्हटले, सांबराला अस्वल म्हटले. तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर काढूया की महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू. महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू. आणि म्हणून आता आपण शेकरूला काय म्हटलं आहे ते काढूया. तर शेकरूला म्हटलं आहे साळिंदर, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येतंय साळिंदर. पुढचा प्रश्न, उंदराला मांजर म्हटले, मांजराला गाढव म्हटले, गाढवाला कुत्रा म्हटले, कुत्र्याला हरिण म्हटले, हरणाला माणूस म्हटले आणि माणसाला ससा म्हटले, सशाला बछडा म्हटले. तर सर्वात बुद्धिमान प्राणी कोण असेल? आधी पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर काढूया. सर्वात बुद्धिमान प्राणी हा माणूस आहे, त्यामुळे माणसाला काय म्हटलं आहे? माणसाला ससा म्हटले आहे, त्यामुळे सर्वात बुद्धिमान प्राणी असेल ससा. सगळ्यात आधी प्रश्नाचं उत्तर काढून घ्यायचं, म्हणजे सर्वात बुद्धिमान प्राणी कोण, तर तो माणूस असणार आहे. पण माणसाला इथे काय म्हटलं आहे? तर माणसाला ससा म्हटले आहे, म्हणून प्रश्नाचं उत्तर असेल आपल्या ससा.
पुढचा प्रश्न, मार्चला सप्टेंबर म्हटले, सप्टेंबरला जर एप्रिल म्हटले, एप्रिलला डिसेंबर म्हटले, डिसेंबरला फेब्रुवारी म्हटले, तर शिक्षक दिन कोणत्या महिन्यात साजरा कराल? आता शिक्षक दिन कोणत्या महिन्यात येतो? तर शिक्षक दिन 5 सप्टेंबरला येतो. शिक्षक दिन 5 सप्टेंबरला येतो, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये येतो. पण सप्टेंबरला काय म्हटलं आपण? तर सप्टेंबरला एप्रिल म्हटलेलं आहे. याचा अर्थ आपलं उत्तर येणार आहे एप्रिल, कारण शिक्षक दिन सप्टेंबर महिन्यात येतो आणि सप्टेंबरला इथे आपण एप्रिल म्हटलेलं आहे, म्हणजेच एप्रिल हे आपलं उत्तर झालं. पुढचा प्रश्न, मुंबईला गोवा म्हटले, भोपाळला दिल्ली म्हटले, गांधीनगरला उत्तर प्रदेश म्हटले, तर महाराष्ट्राची राजधानी कोणती? आता महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर ती मुंबई आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मग मुंबईला काय म्हटलं आहे ते शोधायचं. मुंबईला गोवा म्हटले आहे, म्हणजे आपलं उत्तर इथे येणार आहे गोवा. पुढचा प्रश्न, कपाटाला TV म्हटले, घड्याळाला पेन म्हटले, शर्टला पॅन्ट म्हटले, टीव्हीला घड्याळ म्हटले, तर बातम्या कशावर पाहणार? आपण बातम्या कशावर पाहतो? तर ते टीव्हीवर पाहतो. बातम्या आपण टीव्हीवर पाहतो. याचा अर्थ टीव्हीला काय म्हटलं आहे? तर टीव्हीला घड्याळ म्हटले आहे. म्हणजे आपण बातम्या पाहणार आहोत घड्याळावर, म्हणजे घड्याळ हे आपलं उत्तर झालं. पुढचा प्रश्न, रायगडला प्रतापगड म्हटले, प्रतापगडला विजयदुर्ग म्हटले, शिवनेरीला सज्जनगड म्हटले, सज्जनगडाला सिंधुदुर्ग म्हटले, तर शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आधी आपण पहिल्यांदा या प्रश्नाचं उत्तर काढूया की शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवरायांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावर झाला. मग शिवनेरीला काय म्हटलं आहे? तर शिवनेरीला सज्जनगड म्हटले आहे. याचा अर्थ आपलं उत्तर येणार आहे सज्जनगड, कारण शिवनेरीला सज्जनगड म्हटलं आहे. पुढचा प्रश्न, ग्रासिकेला जठर म्हटले, जठराला लहान आतडे म्हटले, लहान आतड्याला मोठे आतडे म्हटले, तर अन्न कोठे घुसळले जाते? तर आपल्याला माहिती आहे सर्वांना की अन्न जठरामध्ये घुसळले जाते. पण मग जठराला काय म्हटलं आहे? तर जठराला लहान आतडे म्हटले आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे लहान आतडे, कारण अन्न जठरामध्ये घुसळले जाते आणि जठराला काय म्हटलं आहे? जठराला लहान आतडे म्हटलं आहे. म्हणजेच उत्तर आपलं येणार आहे लहान आतडे.
चंद्राला सूर्य म्हटले, सूर्याला पृथ्वी म्हटले, पृथ्वीला मंगळ म्हटले, मंगळाला शनी म्हटले, तर जीवसृष्टी असलेला ग्रह कोणता? आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जीवसृष्टी एकमेव ग्रहावर आहे, तो म्हणजे पृथ्वी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे जीवसृष्टी असलेला ग्रह पृथ्वी आहे. तर पृथ्वीला काय म्हटलं आहे? पृथ्वीला मंगळ म्हटले आहे. इथे बघा, पृथ्वीला मंगळ म्हटले आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे मंगळ. पुढचा प्रश्न, मोगऱ्याला कमळ म्हटले, कमळाला चाफा म्हटले, चाफ्याला गुलाब म्हटले, गुलाबाला जास्वंद म्हटले, तर फुलांचा राजा कोणाला म्हणतात? आता फुलांचा राजा म्हणजे आपल्याला माहिती आहे की गुलाब, गुलाबाला फुलांचा राजा म्हणतात. पण गुलाबाला काय म्हटलं आहे? तर गुलाबाला जास्वंद म्हटले आहे. याचं उत्तर आहे आपण जास्वंद हे फुलांचा राजा होणार आहे, कारण गुलाब म्हणजेच जास्वंद असणार आहे. पुढचा प्रश्न, एसटीला विमान म्हटले, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला रेल्वे म्हटले, तर आकाशातून प्रवास करण्यासाठी कोणते वाहन उपयुक्त ठरेल? इथे आपण बघूया आधी, सगळ्यात आधी आकाशातून कोण वाहन म्हणजे प्रवास करण्यासाठी कोणतं वाहन उपयुक्त ठरणार आहे, तर ते विमानच असणार आहे. आकाशातून प्रवास करण्यासाठी विमान उपयुक्त ठरेल. मग विमानाला काय म्हटलं आहे? तर विमानाला इथे जहाज म्हटले आहे. याचा अर्थ आपलं उत्तर असणार आहे जहाज. पुढचा प्रश्न, मराठीला गणित म्हटले, गणिताला विज्ञान म्हटले, विज्ञानाला इतिहास म्हटले, इतिहासाला हिंदी म्हटले, तर शिवाजी महाराजांची माहिती कोणत्या पुस्तकामध्ये मिळेल? आता आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांची माहिती मिळणार म्हणजे ते इतिहास पुस्तकच असणार आहे. त्यामुळे इतिहास हे उत्तर असेल. पण इतिहासाला काय म्हटलं आहे? तर इतिहासाला हिंदी म्हटले आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे हिंदी. म्हणजे हिंदीच्या पुस्तकामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांची माहिती मिळणार आहे. घोड्याला गाय म्हटले आहे, गाईला वाघ म्हटले आहे, वाघाला बैल म्हटले, बैलाला मेंढी म्हटले, मेंढीला शेळी म्हटले, तर बैलाच्या विरुद्धलिंगी शब्दास काय म्हणाल? आता बैलाचा विरुद्धलिंगी शब्द म्हणजे गाय. बैलाचा विरुद्धलिंगी शब्द म्हणजे गाय. गाईला काय म्हटलं आहे? तर गाईला वाघ म्हटले आहे. याचा अर्थ आपलं उत्तर येणार आहे वाघ. पुढचा प्रश्न, मोतीला पाचू म्हटले, पाचूला माणिक म्हटले, माणिकला पुष्कराज म्हटले, पुष्कराजला निलंबर म्हटले, तर लाल रंगाच्या रत्नाला काय म्हणता येईल? आपल्याला माहिती आहे की लाल रंगाच्या रत्नाला आपण माणिक म्हणतो, पण इथे माणिकला पुष्कराज म्हटले आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे पुष्कराज.
पुढचा प्रश्न, हृदयाला मेंदू म्हटले, मेंदूला फुफ्फुस म्हटले, फुफ्फुसाला जठर म्हटले, जठराला लहान आतडे म्हटले, लहान आतड्याला मोठे आतडे म्हटले, तर रक्त शुद्ध करण्याचे काम कोणते इंद्रिय करते? रक्त शुद्ध करण्याचे काम हे किडनी म्हणजे मूत्रपिंड आणि फुफ्फुस अशी दोन इंद्रिय करत असतात. पण इथे आपल्याला मूत्रपिंड म्हणजे किडनीविषयी काही दिलेलं नाही आहे. म्हणजे आता आपलं आलं फुफ्फुस, म्हणजे रक्त शुद्ध करण्याचं काम फुफ्फुस करते. पण इथे फुफ्फुसाला जठर म्हटले आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे जठर. पुढचा प्रश्न, नामदेवांना ज्ञानेश्वर म्हटले, ज्ञानेश्वरांना तुकाराम म्हटले, तुकारामांना एकनाथ म्हटले, एकनाथांना रामदास म्हटले, रामदासांना चक्रधर स्वामी म्हटले, तर मनाचे श्लोक कोणी लिहिले? इथे आपण आधी प्रश्नाचं उत्तर काढूया की मनाचे श्लोक कोणी लिहिले? तर मनाचे श्लोक समर्थ रामदास यांनी लिहिले आहे. पण समर्थ रामदास यांना काय म्हटलं आहे? तर रामदासांना चक्रधर स्वामी म्हटले आहे. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे संत चक्रधर स्वामी. पुढचा प्रश्न, आईला मावशी म्हटले, मावशीला आत्या म्हटले, आत्याला बहीण म्हटले, बहिणीला सून म्हटले, तर आपल्या वडिलांच्या बहिणीला आपण काय म्हणाल? वडिलांच्या बहिणीला आपण आत्या म्हणतो, पण इथे आत्याला बहीण म्हटलं आहे, आत्याला बहीण म्हटले आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे बहीण. पुढचा प्रश्न, जानेवारीला मार्च म्हटले, मार्चला जून म्हटले, जूनला ऑगस्ट म्हटले, ऑगस्टला सप्टेंबर म्हटले, सप्टेंबरला जानेवारी म्हटले, तर प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा कराल? आता इथे नीट बघितलं तर प्रजासत्ताक दिन जानेवारीमध्ये येतो, 26 जानेवारीला. याचा अर्थ आपण जानेवारी महिना म्हटला आहे, पण जानेवारीला इथे मार्च म्हटले आहे, जानेवारीला मार्च म्हटलं आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे मार्च. पुढचा प्रश्न, जास्वंदाला मोगरा म्हटले, मोगऱ्याला कॉस्मॉस म्हटले, कॉस्मॉसला गुलाब म्हटले, गुलाबाला कमळ म्हटले, कमळाला सूर्यफूल म्हटले, तर आपले राष्ट्रीय फूल कोणते आहे? आपण आधी प्रश्नाचं उत्तर काढूया. आपले राष्ट्रीय फूल कमळ आहे, पण कमळाला आपण सूर्यफूल म्हटलं आहे, म्हणजे आपलं उत्तर येतं आहे सूर्यफूल. प्रतापगडला सिंहगड म्हटले, सिंहगडाला रायगड म्हटले, रायगडाला कोंढाणा म्हटले, कोंढाण्याला देवगिरी म्हटले, तर स्वराज्याच्या राजधानीचे नाव सांगा. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्वराज्याची राजधानी आपली रायगड होती, म्हणजेच रायगड हे उत्तर. पण रायगडाला आपण म्हटलं आहे कोंढाणा, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे कोंढाणा.
मोराला कोकिळ म्हटले, कोकिळेला लांडोर म्हटले, लांडोरीला कावळा म्हटले, तर मोराच्या विरुद्धलिंगी शब्दास काय म्हणतात? मोराचा विरुद्धलिंगी शब्द आहे लांडोर, पण इथे आपण लांडोरीला कावळा म्हटले आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे कावळा. पुढचा प्रश्न, जाळ्याला घरटे म्हटले, घरट्याला तबेला म्हटले, तबेल्याला ढोली म्हटले, ढोलीला वारूळ म्हटले, तर घोड्याच्या निवाऱ्याला काय म्हणाल? इथे नीट बघितलं तर घोड्याचा निवारा हा तबेला असतो, पण तबेल्याला ढोली म्हटले आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे ढोली. पुढचा प्रश्न, कुंभाराला सुतार म्हटले, सुताराला शिंपी म्हटले, शिंप्याला लोहार म्हटले, लोहाराला चांभार म्हटले, तर कपडे शिवण्याचे काम कोण करेल? इथे नीट बघितलं तर कपडे शिवण्याचं काम हा शिंपी करत असतो, म्हणजे शिंपी हे आपलं उत्तर, परंतु शिंप्याला इथे लोहार म्हटले आहे, शिंप्याला लोहार म्हटले आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे लोहार. पुढचा प्रश्न, आंब्याला आवळा म्हटले, आवळ्याला लिंबू म्हटले, लिंबूला कारले म्हटले, कारल्याला काकडी म्हटले, तर तुरट चव असणाऱ्या फळाला काय म्हणाल? आपल्याला माहिती आहे की आवळा हा तुरट चवीचा असतो, म्हणजे आवळा हे आपलं उत्तर असणार आहे, परंतु आवळ्याला त्यांनी लिंबू म्हटलं आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे लिंबू. पुढचा प्रश्न, कृष्णेला कावेरी म्हटले आहे, कावेरीला गोदावरी म्हटले, गंगेला ब्रह्मपुत्रा म्हटले, ब्रह्मपुत्रेला महानदी म्हटले, तर भारतातील सर्वात मोठी नदी कोणती? खरं तर सर्वात मोठी नदी ही ब्रह्मपुत्रा असते, पण ब्रह्मपुत्रा जेवढी भारतातून वाहते त्याची लांबी आणि गंगा नदीची लांबी यामध्ये गंगा नदीची लांबी भारतामध्ये जास्त आहे आणि ब्रह्मपुत्रा नदीची लांबी भारतामध्ये कमी आहे, त्यामुळे भारतातील सर्वात मोठी नदी ही गंगा नदी येते, पण इथे गंगेला ब्रह्मपुत्रा म्हटले आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ब्रह्मपुत्रा.